सत श्री अकाल, जय माता दी.
भरलेली नेता भरलेलीच घेऊन या.
आणि धन्यवाद म्हणतोय त्या मातेकडे तर मी चाललोय, या मातेचं दर्शन घेऊ. अरे नुसतं खाता पितात, झोपतात, बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करीत नाही. घातले बाबा. तांबाटी आणले कशाला? काय भाजी बनवायची आहे काय गॅसवर? फायनली आता वाटतं मी ट्रेन मध्ये आल्या. आता मी डायरेक्ट जोकरच करतो. राणी रिअल लाईफ मध्ये तर राणी नाही, पत्ते राणी. दिवस खाल्ल्या दुनियाभरचा खाले ना, आता डाएट कोक घेतले. त्याला वाटलं तर कमी होल, एक डाएट कोक पिले. दी जय माता दी जय. चला दुसरा टेबल, इकडे एक टेबल लावले. माझी बायकोने आणले म्हणून तुम्ही माझ्या अत्याचार करता का? नेक्स्ट टाइम नाही, 2-3 वर्षानंतर नेक्स्ट. आता बघूयात कसं काय रूम आहे. आणि सुंदर एकदम सुंदर रूम बघा तुम्ही. एक तर पडदा खोलला तर डायरेक्ट आपल्याला हा दर्शन. अजून काय पाहिजे? हा हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी तुम्ही टायटल थंबनेल तर बघितलं असाल, त्याच्यामुळे मी आताच सांगतो आपण चाललो आहोत वैष्णवी देवीच्या दर्शनाला आणि त्याच्या पुढे पण आपल्याला जायचं ते सर्व काही मी तुम्हाला नंतर सांगतो, कारण आपल्याला ट्रेन आहे आपली 11ची आणि आता वाजला आपल्याला 8:15 आणि आता पटापट निघूया. आणि कसं झाला प्लॅन, काय झालं ते सर्व तुम्हाला डिटेलमध्ये मी फुरसतमध्ये भेटल्यावर सांगेल. आता पटापट निघतो आणि भेटूया आपण डायरेक्ट. आता मुंबई सेंट्रल जायचं आपल्याला पहिले आणि आता 8:15 झालं, आपल्याला 11ची ट्रेन आहे. सो आता आपण ओला बुक केले, ओला येतच असेल. सो भेटूया आता आपण पुढे, चला. सो मंडळी जसं की तुम्हाला बोलतो नेहमीप्रमाणे आईच्या पाया पडून मी कुठे जातो, रोज नाही पडत, मी तुम्हाला फॅक्ट सांगतो, रोज नाही पडत, पण कुठे जायचं तर नक्की शुभ कार्य इथून करतो. सो नेहमीप्रमाणे आशीर्वाद घेतल्याशिवाय त्या मातेकडे तर मी चाललोय, या मातेचं दर्शन घेऊ दे.
नीट जा, नीट ये.
नीट जाऊ ना, नीट येऊ, नीट.
नीट ये.
काय म्हणता वहिनी?
भरलेली नेता भरलेलीच घेऊन या.
आणि धन्यवाद मंडळी, याच्यात डब्बा आहे, काय बनवलं मला माहिती नाही, पण या दोन्ही वहिनी सवी सकाळी 6 वाजल्यापासून भाकरी एकीने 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 भाजी केले. धन्यवाद मंडळ, आभारी. अशा वहिनीचा सगळ्यांना भेटो.
त्याला पण घेऊन जावा. गाडी चालू केली त्यांनी.
ठीक आहे, बुम बुम चालू केला याने. चला बाय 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 डुबल्या.
Happy journey.
Ajay Ajay तो बघ कसं तो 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 अजय अजय दात आल्यानंतर बघ कसं.
कभी बोलताय.
चला आता मंडळी आपल्या फायनली फॅमिलीला बाय बाय करून मी निघत आहोत. चला. सो मंडळी इटलीला तर नाही चाललो आपण, इटलीची बॅग घेऊन आपण आता चाललेलो आहोत. आणि आता बाय बाय करून आपण आपल्याला ओलावाला सुद्धा आलेला आहे.
लेता हूँ, चलो लेता हूँ. तब तक मेरे दो हाथ है, तब तक टेंशन मत लो तुम. ओलावाला पण भारी आहे मंडळी, आपल्या इथलाच आहे. बिचारा माझ्यासाठी 15 मिनिटं थांबला. कोणी थांबत नाही, तो सांगतो भाई रुको आता बिंदास, आपने इधर काही हूँ मैं. तो मी बुक केली. हाँ हाँ, अकेला ही है मैं, अकेला. अभी तक शादी नहीं हुई, जब शादी होगी तब दोन रहेंगे हम लोग. <laughs> चला धन्यवाद मंडल, आभारी. भाई नाम क्या आपका?
दुर्गा प्रसाद.
दुर्गा प्रसाद. चला आता मंडळी भेटूया पुढे. आगे मत रखो. निघलेलो आहोत आणि चॅनलवर जर कोणी नवीन या सिरीजला जोडला असेल तर आपला Adesh Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता या लोकांना पण बाय करतो. बाय, चलो बाय बाय. या लोकांना बाय करून आता मी माझ्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपला काय नाम, नाम काय म्हणताय?
दुर्गा प्रसाद.
दुर्गा प्रसादच्या बोलत बोलत मी ठाण्यापर्यंत पोहोचलेलो आहे, म्हणजे मुलुंड टोल नाका आहे पुढे आपल्या. आणि आता आपल्याला इथून दाखवतंय समथिंग 1 घंटा, 31 किलोमीटरसाठी 1 घंटा दाखवतोय, म्हणजे ट्रॅफिक असणारच 200%. सो आता 1 घंटा आहे आपल्याकडे. रात्री माझी झोप खूप कमी झाली होती, सो असं वाटतं आता 1 घंटा झोपूयात आणि आता आपण डायरेक्ट भेटूयात मुंबई सेंट्रल स्टेशनला. चलो शिवप्रसाद जी, सो जाओ ना.
सो जाइए भाई.
तुम नहीं सोओगे ना?
नहीं नहीं भाई, मैं तो ड्राइविंग कर रहा हूँ, मैं नहीं सोएगा.
हा, नाही तर माझे मित्र मी झोपलो ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला की ड्रायव्हर पण झोपतात, असे नियम असतात कुठे कुठे. सो मत जाओ, नाही तो आपण सो जाएंगे कायम के.
नहीं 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 सोएंगे भाई.
तर चला मंडळी, आता भेटूया आपण डायरेक्ट इथे मुंबई सेंट्रल. चलो बाय. जसा काय नाव विसरलं परत, दुर्गा प्रसादने जसा टाइम सांगितला बरोबर 10 वाजता त्यांनी पोहोचलेला आहे मुंबई सेंट्रलला. धन्यवाद, thank you so much. फिर मिलेंगे चलते चलते. चलो आता आपण भेटूया आत. मंडळी आता आपण पोचल्या आणि आपल्याला पहिलाच अध्यक्ष भेटल्यात आपल्या ट्रिपचं. तर आमची कुठे ट्रेन आहे यावेळी बोलले तुम्ही?
आता बांद्रा ते अमृतसर. या मुंबई सेंट्रल टू.
म्हणजे ती आपल्याला ती ट्रेन बुक नाही झाली ना?
नाही नाही, ती ट्रेन कटरावाली बुक नाही झाली ट्रेन आपली.
कटरावाली बुक नाही झाली, तिकीट्स आम्हाला अवेलेबल नव्हते.
नाही,
तर आम्हाला अमृतसरवरून बस आहे.
बस अमृतसरवरून बस आहे.
चला बसचा पण प्रवास करूया. आणि इकडे किरणदा पण आहे, सध्या किरणदा बिझी आहे. सध्या ट्रिपचं मॅनेजमेंट या दोघांवर दिसतं मला, काय आल्यापासून त्यांची धावपळ चालू आहे. सो आता भेटूया सगळ्यांना. बरीच आहे आपली मंडळी. बघा सर टी शर्ट आहे, मला पण टी शर्ट दिले जावी, आता घालायचा आहे. हे सगळे आपलीच मंडळी. आता बघू कसा काय ते. आता आपण टी शर्ट वगैरे चेंज केलेला आहे आणि आपल्या बरोबर खूप सारी मंडळी. किती जण आहोत आपण आता? 40 आहोत आणि एकूण 60 जण आहोत आपण. आणि आता तुम्हाला मंडळी दाखवतो आपल्या बरोबर कोण कोण आहेत. आता कुठून कुठून आहेत मी पण 2-3 जणांनाच ओळखता, बाकी आता ओळख आपल्या ट्रिपमध्ये होईलच सगळ्यांशी. नक्कीच नक्कीच. हा तुला ओळखता. आणि मंडळी आपल्या बरोबर फॅमिली सुद्धा, म्हणजे लेडीज मंडळी, स्त्रिया मंडळी पण आहे, लहान मुलं पण आहे ते बघा. बाकी आता पुढे बघू आपण. आता ट्रेन सुटायला आपली नाही तर घेतला ना त्याला मी. सो असं अशी सगळी मंडळी आहे. बोला जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय. चला नाही तर आता इथं दरबार आपल्या इथंच भरायला लागेल. चला, कंपार्टमेंट तर दुसरा आहे. मी आता किरणदाने मला इथं घेऊन आले. आता सासू ना तुझे मावशी, बायकोची मावशी, म्हणजे किरणदाच्या बायकोची मावशी.
नाही, मावशी.
तर गोण भरून खायला आणले. ही पिशवी, ही पिशवी, ही पिशवी, ती पिशवी ना. आम्ही पोरा पोरा आहोत ना तिकडं, तर मला माहिती नव्हती मावशी यांची, पण तिथं पण गोंगाट झाला. बोरिवली स्टेशन आला बोलतं मावशी चढले असं खायला आला असेल. म्हणजे दहशत आहे या मावशीची खाऊच्या बाबतीत. ते बघ एवढा डब्बा, ते बघ तिकडं. म्हणजे अशी सगळी परिस्थिती आहे. तर यांच्या मावशी आहेत त्या. बाबा टांबाटी आणले कशाला? काय भाजी बनवायची आहे काय गॅसवर? अच्छा भेल. बाबा बाबा मंडळी आका संसार घेऊन आले मावशी इथं. परत आपल्याला पत्त्यांचा बॉक्स आणले, आवजी आणले, सापशिडी, काय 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 आणले. आका संसार घेऊन आले घरच्या.
जेव्हा असेल तेव्हा नाश्ता.
मावशी एवढं खायला आपल्याला एकच दिवस ट्रेन मध्ये राहायचं आहे, एकच दिवसान.
हा, येऊ दे आता.
तशी सासू ना, तुझी सासू झाली ना, तुझी सासू सांगते मी. असा नाही, मला काहीच नको. मी तिकडे आमच्या कंपार्टमेंट जाम खाले फेवरेट का.
हे घे फेवरेट आपला.
आता बघूया पुढे कसं काय ते.
आदिल दे पोरा, आदिल दे.
मंडळी सगळ्या पोरांचं झालेलं आहे. आता सगळी झोपायला गेल्या, सकाळच्या लवकर उठल्या म्हणून. हे बघा इकडं अर्धी तिकडं, अर्धी तिकडं, अर्धी तिकडं आहे ना. आता मी पण घेतो जरा झोपून. ना आता भेटू वाजले दुपारचा जोर. मला वाटतं आम्ही गुजरात बॉर्डरच्या इथं कुठेतरी असेल आसपास. आता भेटू आपण डायरेक्ट संध्याकाळीच झोपल्यावर. Good night.
cold Coffee प्यायला उठू आता.
आल्यापासून नुसतं खातान बस, काय मस्ती नाही, मजाक नाही. काय लोक पत्ती खेळतात, कोणी काय खेळ खेळतात, तर काहीच नाही. नुसतं खातान झोपतान, खातान झोपतान. दुसरं काहीच दिसत नाही, नुसतं खातान नुसतं झोपतान. सो मंडळी आता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि आम्ही आता गुजरातला वडोदरा स्टेशनला उतरलेलो आहोत. आणि चाय प्यायचा विचार होता, यांनी चहा घेतला राख्यात आणि बरोबर नाही म्हणतात दिला फेकून. चहा जमणार नाही. मग आपण एक कोल्ड कॉफी ट्राय करतोय. भले कोल्ड असेल पण याची गॅरंटी आहे अमूलची, त्याच्यामुळे हे घेतो. आता याच्यात फेल निघला तर भाई मग गुजरातलाच नाव ठेवावं लागेल काही. सो अशी सगळ्यांना इकडे ही मंडळी पण आहे. काय रे काही काही ऐका नाही. अरे मी एवढा जाताना कुठं पण काय करतात, कोणी पत्ती खेळतं, कोणी काही खेळतं, कोणी गाणे बोलतं. हे नुसतं खातान पितान झोपतान, खातान पितान झोपतान.
तुला जे ग्रुप टाकले ना तो खाणारच ग्रुप आहे.
अरे नुसतं खातान पितान झोपतान बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करीत नाही.
खाण्याचा दूरचे असतील.
अरे 5-5 मिनिटाला काही ना काही खातात. बघ खाला नाही, योच ऑप्शन बरा आहे. पण स्वतः भेटूया आपण पण. फायनली आता वाटतं मी ट्रेन मध्ये आल्या, नाही तर आता मी डायरेक्ट जोकरच करतो. राणी रिअल लाईफ मध्ये तर राणी नाही, पत्त्यान राणी. घे पत्ती बघते पिसाला घ्या आता ना. या अशी मंडळी आम्ही 7 जण 6 जण खेळायला आहो ना. या आमच्या बिन खेळाडू आहात. ए काय नाव गोली काय विकास. हे आता बिन खेळाडू आता यांना दिला सोंट्या खेळायला, त्यावर इकडे खेळतात. चला आता पॉइंट आहे का कशा आहे?
100 100 पॉईंट, 100 पॉईंट, 101 नको, लवकर होत ना गेम.
पैसे किती? खायला बघला जिकाजी गाई मंडळी. मी तर सगळे इथं पत्ती खेळता नाही बिचार दोघे लय मेहनत केली का पला कापाला. अरे कापताना तेच खात बसले, काही द्यायचा पत्या नाही. घ्या, धन्यवाद मंडल आभारी. अरे पुरा मीठ मसाला बीठ मसाला मंडळी खतरनाक केला आहे. सो आता आपण एन्जॉय करूया फल फ्रूट. या काय बिंदा दाखवता तुम्हाला अजून आपल्या बरोबर कोण कोण आहेत.
ही बघ आपली गँग
अर्धी दाखवले नाही आता कुठली कुठली आता तुम्हीच सांगा.
बोरोलीचे आम्ही.
कुठली?
बोरोलीचे.
बोरिवली. अच्छा, मावशीच्या परिवारांचा काय?
या आत्यास बायकोची आत्या.
अच्छा अच्छा, तर सगळी इकडची बोरिवली गँग आहे, बच्चा पार्टी पण आहे.
आई आपली निलजाची. हे तिकडे निलजाची आपली निलजाची.
कोण हे दिसतात सगळी वाईल्ड कॅमेरा. सो ही सगळी मंडळी आहे.
लाईट लावा.
लाईटी लावायला का बिल येणार आहे का तुम्हाला? हा लाईटी मंडळी बिल येणार आहे का? ही कुठली मंडळी?
ही आपली मित्रांच्या मिसेस आहे.
पण गाव कुठला? गाव गाव बेता.
बेतोडा बेतोडा.
आता ते आपण बसलेलो होता ती तिकडची.
हा
सो ही बेतवड्याची सगळी मंडळी आहे. बघू शकता तुम्ही एक एक माणसाला वैतागलं वाटतं, हे काय वैतागलं वाटतं पक. सो हे सुद्धा आहेत. आता कुठं पुढचा डब्बा का?
चला पुढे आता. चला या.
चला आता अजून पुढं कोण कोण आहेत?
चालू दे.
आता पुढं कुठं कुठं आहे? तर जय माताजी दातिवली ग्रुप.
मान सम्मान करणार.
चाल तवर चालूच ठेवता बरोबर. चल लांब आहे ना अजून? नाही आला एक डबा आहे का अजून?
एक डबा यात पण असतील आपल्या सीट.
हात नाही तर टी शर्ट बघला मी नाही एक. आजूबाजूची मंडळी बघा तवर तुम्ही कोण कोण बसल्या.
हे आपले
हे कुठली मंडळी?
हे शिलचे निलजाचे.
शिलपटा. हे निलजाचे, हे शिलचे.
हा
तू कुठली? तू कुठली? निलजाची.
निलजाची.
सो इथे ही मंडळी आहे. थोडा मंडळी आम्हाला असं मध्ये मध्ये भेटल्यात. सो तरी पण बघू.
मी दोन वेळा आलो ब्लॉग मध्ये.
काय दोन मध्ये दुसरं पहिला कधी आली?
मी दोन वेळा आलो ब्लॉग.
सकाळी
तिकडं कुठं?
बॉम्बे सेंटर. मग
मग कुठे? हा का?
तिकडे जा.
धन्यवाद मंडल आभारी. असंच प्रेम असू दे. आता माझे ब्लॉग दररोज बघत होता, आता लोक तुम्हाला दररोज बघतील 9 दिवस. चला आता पुढचा डब्बा घेऊया मंडळी आपण. नक्कीच नक्कीच. सो चला आता बघूया पुढे. तर मला आजूबाजू लोक म्हणून जास्त पंजाबी दिसेल, कारण आमची ट्रेन अमृतसरला जाणार आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला तुम्हाला पंजाबीच दिसेल. आता मला वाटतं किरण दादांचा कंपार्टमेंटल ना.
हो.
झाला पाठ झाला एक दिवसान माझा. सो आता ते दुपारी आपण बसलो होतो तिकडचाच कंपार्टमेंट येईल. आता यो कंपार्टमेंट आला आपला. अरे तुमचं खायचंच का, सगळी माणसं खातानीच कशी दिसन? हा, आता यांची ओळख करून देतो. ही किरणदांची वहिनी, ही किरण, किरण म्हणजे किरणदाची बायको माझी वहिनी, असं घ्या तुम्ही समजून. थोडासा जरूर जरूर होता प्रॉब्लेम. सो ही वहिनी आणि त्यांची मुलं.
ही भक्ती आमची.
ही भक्ती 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 करते का देवाची? हा, आणि ही किरणदाची सासू बोला किंवा माऊस सासू काय बोलता ते असेल XYZ.
बायकोची मावशी आणि हा मंड्या.
हा, तुम्ही कुठले?
मी जातील इथं.
रात्रीच का? तुमचा परिवार कुठे आहे?
आमचं बरं घरा.
केक बनवून पाठवल्या बाकी. केक भारी बनलेला. वहिनी बघत असाल आपला ब्लॉग तर धन्यवाद. केक खाला सगळा मस्त होता.
मस्त केक होता.
नाही हो किरण दादा पोऱ्या बस का अजून पुढं पण आहेत का आपली?
ही बाजूला ती.
आपली ना
चला कुठं बाजूला रे?
हे कोण
ती बाजूला पहिला.
अच्छा ही इकडं. अरे हीच हीच मंडळी भेटता आकाश झाली यांना यांची दबार बघून कटाळले मी. यो दबार तुम्ही इग्नोर करा थोडा. नाही ही अर्धी मंडळी कुठले तुम्ही? ही दातिवली ना तुम्ही?
दिवा जुडवा का जुडवा जुडवा.
दिवा. तुम्ही कुठले? दातिवली. सो अशी सगळी फॅमिली मंडळी तुम्ही बाळाला सकाळी दाखवता नाही आलं. सो आता सगळ्यांचा इंट्रो करून दिला. आता बघू काय तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो.
आता जेवण आहे आमचं. आता आता जेवणाचा टाइम झालेला आपला.
हा, जसं जेवाचा खायचा झोपायचा त्या सुस्त काही असं काही मजा मस्ती आहे का नाही, नुसतं खायचं.
बस 2 दिवस फक्त 2 दिवस गाडीमध्ये झोपायचंच काम आहे आपल्याला.
सो चला आता मंडळी भेटूया पुढे. आता वाजल्यात रात्रीचे 10 आणि अर्ध वरते बसल्यान, अर्ध खालते बसल्यान, अर्ध इकडं बसल्यान. ना आम्ही आता चालू आहे तयारी. आता आपल्या घरच्या काय पाहिजे ते मला पण नाही माहिती. स्मोक दिल तर पनीरचा काहीतरी स्मोकी भाजी आहे. आणि अजून आता प्रत्येकाच्या मेन्यू येतील ते तुम्हाला दाखवेलच. चला मेन्यूला आहे आपल्याला काय बोलता पातोड्या वड्या, कोथिंबीर वड्या, आपली पनीरची भाजी, वाटाण्याची भाजी, भाकर आहे, दाल भात पण होता तो मी जेवलो. सो आता भेटूया पुढं. आणि तुम्हाला खायचं का दाखवतो मंडळी, ते वाईब्स आहेत.
ए खूप खाते का?
10:30 झाले आणि आमचा फला किंग आहे इकडे बसलेली, ते मस्त कापून देतो आम्हाला फला.
खाता ये खाली सर.
आता मस्त टरबूज कापलेला आहे.
फोटो का ना ग्रुप टाक.
आता मस्त थंड थंड आहे, बर्फ पण टाकला आम्ही त्याच्यात.
गोव्याच्या ताज हॉटेलला खूप आहे तो.
काय गोव्याच्या हो ना खरा आहे का?
ताज हॉटेलला खूप होता तो.
चालू लोक होता हेडकोच होता त्याच्या आधी अंबानीच्या इथं होता बोलता
अख्खा बटाट्याचा कांदा कापले त्याने. बटाट्याचा अख्खा त्याने एक आपले कांदा.
भंडाऱ्याचा. खरा आहे का?
एकट्याने.
एकट्याने वन साइड किंग.
ये खाली.
सो आता मंडळी भेटूया आपण आता मस्त फलापूट खाऊन. आहे ना
नाही, ओमकारचा पान.
तंबाखूवाला नाही ना पावडरवाला, तो तो तो, तो किस्सा आठवला.
तुला सांगला बघ तो ओंकारचा पान.
सो मंडळी गोड पान पण आणलेलं आहे आपल्याला.
गोड एकदम, एकदम गोड.
बघा पकड रे जरा, दाखव दिसत नाही बोल काय. हा हे बघा, हा गोडच आहे ना, पावडरवाला नाही ना, घुमणार नाही ना रात्री.
खोल के दिखाओ. नाही घुमला का मग ओमकार आपण.
सो मंडळी सगळा काही घेऊन आला, घरच्या पान घेऊन आलं.
सोयेंगे ना.
कठीण विषय. चला आता भेटूया पान खाऊन. गुड मॉर्निंग गाईज. आता वाजलेत किती वाजले? 9:45 आणि जस्ट उठलोय मी ना. वर्षा खाली काय आल्या नाही इकडे खाली बघा. मी सांगितलं काही पोरांनी ती कायच माग फोडली लगेच बॉक्स.
ए मी काय नाही पियाच्या मागे.
तो पियाच्या माग पण कॉफी.
इकडे पण चालू आहे. अजून मी फ्रेश झालो आणि आमचा छोटू तिकडे वरती झोपले. ह्यो तर आमच्या लेट उठतं पोऱ्या. सो आता फ्रेश होतो आणि भेटूया आपण पुढे. चला, सकाळ झाले ना यावी इकडे काय हा ये तर नको आणले यावी नाश्ता कटलेट भाजी सकाळच चालू आल्या.
नाश्ता आले कटलेट.
नाही ना वाटलं जेवायला बसल्या ते भाजी मिक्स करायला घेतले दाल भात.
डाईट वाच सगळं ते.
डाईट भात कोणी डाईट कोक आणले, कोणी काय आणले, डालिम ना द्राक्ष मिक्स करायला घेतले. आणि तेव्हा ते अजून काही कापायला घेतला. तो आता सगळं चालू आहे. हे काय आहे तो काय असं करतं? मला वेगळा काही फील आली ना.
बरं मी आलो जरा अंघोळ पेपर करून, अंघोळ पेपर करून आलो जरा, काहीच लावलं नाही.
तुम्ही काय केलं आता? आंघोळ करून आला. चला मंडळी, आता डाईट कोक आहे कोणी आता याने अख्खा दिवस खाल्ल्या दुनियाभरचा खाले ना, आता डाईट कोक घेतले. त्याला वाटलं तर कमी होईल एक डाईट कोक पिले.
काय पाहिजे तुला सांग तर.
स्वतःला भेटूया आता खाऊन.
अरे करू आहे यो.
याला वाटलं मस्त गोड असं लाडू, मेथीचा लाडू आहे करू. तुला पाणी बी देत नाही मंडळी कोणी. द्या रे पाणी द्या कोणीतरी त्याला.
घे मिठी दारू घे.
हे खा उचल.
आला राखी तर पुरं पौष्टिक घेऊन आला. तू काय बॉडी बनला आले का इथं?
हे काय एक खा एक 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 काय एक एकच खा एकच खा.
नाही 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 नाही, आपला काम नाही तो. मंडळी दिल्लीला पोहोचले आम्ही. चहा पिला पण इथला चहा पिऊ नका, मी एवढा सजेस्ट करेल. हे बघा माग नाही दिल्ली कदाम किरणदार घेऊन झाली तुला. <laughs> बरा होल तुझ्या डब्यापर्यंत जाशील. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही चहा इथला एकदम सस्ता देता. आपल्या काय लगेच पलत पलत चाला, आपली गाडी नाही आहे. सो असे सगळे चालू आहे मजाक मस्ती आमचे. अर्धे आमची गँग पुढे गेले, मागं तर काय आहे नाही, अर्ध मागं पण आहात ते तिकडं. सो आता भेटूया आपण पुढे. चला, यांचा फोटोशूट चालू आहेत नाही दिल्लीवर. वाजले आणि एक ना आता आम्हाला पराठा आहे, भेंडी आहे, भेंडीच आहे ना ही भेंडी आहे, चपाती आहे, तिकडे पराठा वगैरे ते सर्व दही वगैरे आम्ही घेतलेलं आहे.
आहे का? आहे ना चपात्या. आहे ना चपाती दे इकडे. कुठे बॅग तुझी?
इकडे हे लोक बसल्या. हा यो सध्या आमचा आजारी झाले असं वाटतं, काही जेवायला बघ नाही.
तब्येत नाही बरी, ताप आलाय.
हा घरच्या येतील लोक बघायला, जेवायला बघा नाही काय माहिती काय.
ताप आलाय.
त्यांनी मागवले ऍपवाल्या काहीतरी त्याला, तर जेवीलच. स्वतः भेटूया आपण पण जेवणच. आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, आम्ही कंटाळलो आपले घरचे डबे खाऊन. तो आता आम्ही फायनली बाहेरचा मागवलेला आहे आणि आमचा बाहेरनं जो झोमॅटो आम्हाला मागवलेला आहे तो आमचा आलेला आहे. देव माणूस साहिल, हा दे ते पण आमचाच आहे. पिझ्झा पिझ्झा यो साहिल. चला म्हणजे फायनली आमचा आला. आम्ही पिझ्झा मागवणार होतो पण पिझ्झा पुढे पण भेटतील, त्याच्यामुळे कुठे पिझ्झा आम्ही स्किप केले. मागवले पिझ्झा पण. अरे एवढा खपल कुठल्या मला नाही. मी गेलो ना राईस मागवलो ना, मी किरण डब्यात गेलो म्हणजे पिझ्झा मागवला. काही खरा नाही वाटतं आता.
बघूया पुढे कसं काय. अख्खी जण झोपली होती आई अख्खी. यो यो ना मी तिघच जागा होतो ना. आता बघा सगळी जागे झाली, सगळं उठून आलं बघ, सगळं शेर जिंदा झालं सगळं. आता आम्ही राईस आहे इकडे, पिझ्झा आहे आणि इकडे मस्त असा खिडकीतून व्ह्यू आणि या व्ह्यू सोबत आता आम्ही एन्जॉय करूया. चला, आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आता आम्ही उतरणारच आहोत 8:30 वाजता. आणि आता आपण पंजाबमध्ये आहोत, तर म्हटलं तुम्हाला थोडंसं बाहेरचे सीन दाखवूयात. सनसेट पण सुंदर आहे. पंजाबचं हे सिटी आलं मस्त. पहिला डॉमिनोज दिसतंय बघा इथे, काय तर दिसत काय करणार. आणि इकडे बाजूला पण इकडे शेती वगैरे खूप होती मागे, पण मी झोपलो होतो त्याच्यामुळे दाखवता नाही आला तुम्हाला. जलंधर स्टेशनला आम्ही आलो, फेमस स्टेशन आहे पंजाबमधला. आणि इथे एक दुकान आहे बघा, एक दुकान नाही. मग आता काय बसलो तसंच, एक दुकान नाही आमचा डब्बा इथं. फायनली आम्ही आमच्या ट्रेनच्या स्टॉपला बसलेलो आहोत, जे की आहे अमृतसरला आहे बघा अमृतसर ना. मंडळी सगळे आपली मंडळी बघा तुम्ही चाललेले आहोत. माझी बॅग किरणदाने घेतले व्हिडिओसाठी. चला चला मंडळी, तुम्ही बघू शकता सगळं मस्तपैकी गाड्या टाकली चालल्या. सत श्री अकाल, जय माता दी. असे सगळे मंडळी गाड्या टाकल्या चालले, बॅगा टाकल्या. जय माता दी. अरे लाचची गाडी कुठली आहे? गाड्या खपत नाही. लाचची गाडी कुठली आहे? जय माता दी. अशा गाडी गाड्या खपलेल्या आहेत, लाचची गाडी आली आहे आपली. अशी सगळे मंडळी आपली आणि अजून अजून 20 जण आहेत मंडळी, बट ते आपल्याला डायरेक्ट कटराला भेटतात I think. चला बघूया, त्यांना पण दाखवेलच मी. चला आता सगळे लोक चालले. हा मंडळी, अमृतसर स्टेशन तुम्ही बघू शकता, बाहेरून असा काहीसा आहे अमृतसर. मस्त आहे स्टेशन, बाहेरून पण मस्त आहे. आणि एक गोष्ट आवडली इकडे नीट अँड क्लीन आहे सगळं, क्लीन वगैरे चांगलं आहे. म्हणजे अमृतसर रस्ते पण बघतो चांगले दिसत आहेत आणि क्लीन ठेवतात ते अजून भारी वाटतंय. Thanks for visiting, आगमन केलं, धन्यवाद. सो मंडळी आता आम्ही बॅगा ठेवून झालेलो आहेत आणि आपली अशी काहीशी बस आहे. आतमध्ये मी पण अजून गेलो नाही, AC आहे एवढंच मला माहिती आहे. अशी काहीशी बस आहे, आता बघू आतमध्येच जातो तुम्हाला. ओ ड्रायव्हर साहब, अच्छे से चलाओ मस्त. हाँ बराबर चलाओगे ना? टेंशन फ्री सोए ना हम लोग, बस तुम पे भरोसा रख के सो रहे वाले. हाँ हाँ. तर मंडळी असा काय आपली बस इथे थांबलेली आहे आणि आता आपण जेवणासाठी उतरलेलो आहोत. I love SK dhaba असा काहीसा दिसतोय तर भारी. आणि मी रिव्ह्यू पण चेक केले गुगलला, चांगले रिव्ह्यू आहेत. आणि सांगता मला ब्लॉगमध्ये घेतलं, ब्लॉगमध्ये घेतलं. मला काय देणार आहेस तू तुमच्या दुकानातून? काय देणार आहेस? कुठली मिठाई?
हा ना, काजू कतली देशील ना?
कुठली पाहिजे तुम्हाला? हा दे.
पक्का?
हा.
मी ब्लॉग तसाच ठेवीला यो. असं मंडळी आपलाच म्हणायचं आहे. तर आता आपण धाब्याला आलो, सगळं पंजाबी दिसतं, मस्त आहे. बाहेरून तर चांगला दिसत. आता बघूया टेस्ट कशी आहे, नक्की तुम्हाला लागेल. आणि इकडे पंजाबी लोक पण नाचायला नाही. बघूया आता. काय अभ्यास करायला घेतले काय? मला वाटलं अभ्यास करायला घेतले काय, वाचन लिखाण. आपल्या इकडे बांधायचा का, फ्रँचायझी घ्यायची का? बघूया ती टेस्ट कशी आहे. जेवायला बसलं आपल्या सगळ्यांच्या डिलिव्हरी अर्ध्या अर्ध्या ऑर्डर आल्या, तर अर्ध्या अर्ध्या ऑर्डर बाकी आहेत. इथं मी बसल्या, अशी सगळी मंडळी बसलेली आहे जेवायला. तुम्हाला सगळ्यांचं दाखवता टेबल. टेबल नंबर 1 लागले इकडं, इकडं दुसरं आहे. यांचं जेवण मी झालं असं सगळ्यांना पहिले यांना झालं मला वाटतं. <laughs> हा दुसरा टेबल, इकडे एक टेबल लावले, तो पण बघू शकता तुम्ही. सगळी बारीकली पोरा जास्त भरलं वाटतं इथं. आणि इकडे तिसरा लागलेला आहे. आला मावशीने चेंज केली पार्टी. हा हा का? सो ही सगळी मंडळी आणि इकडे ही सगळा वरलेला सगळा इकडे देऊन टाका या ना. चला आता मंडळी जेवणच भेटू. अर्ध्या भाज्या ना अर्ध्या बाकी आहेत. चला साधारण तुम्हाला मेन्यू दाखवते. व्हेज मिक्स आहे, इकडे बटर पनीर, चीज पनीर मसाला आहे, पनीरचा काहीतरी आयटम, आणि एक दाल आहे. इकडे छोल्याची भाजी आहे, इकडे रोटी आहे. इकडे आता आले आपल्याला मटर पनीर आले. बस बस बस, मटर पनीर आलेले आणि दाल तडका आणि राईस पण तिकडे आणि रोटी पण आहे. सो फुल मेन्यूला एवढे भाजी आहेत की आता कुठली भाजी खायची कुठली नाही मोठा प्रश्नच आहे. तर तरी आता खाऊया आपण, संपूया. चला बंड्या काकाचा आमच्या आज अॅनिव्हर्सरी आहे. तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा आणि अॅनिव्हर्सरी निमित्त सगळ्यांना बघा आईस्क्रीम.
सर्वांना जेवण दिल्याबद्दल धन्यवाद.
अरे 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 अरे, सगळ्यांना त्यांनी आईस्क्रीम दिले बघा, सगळ्यांना आहे. या सगळ्यांना आईस्क्रीम दिल्याबद्दल धन्यवाद बंड्या का, पुन्हा एकदा धन्यवाद. पण त्या सर्व ठीक आहे, सगळ्यांची टेबला उठली, पण यो टेबल काही उठे नाही आमचा, उठतच नाही ना.
धन्यवाद.
भाताच्या तवरा डिशी कापवल्या. अरे हा <laughs> पुरा राक्षस बसेल मंडळी इकडं. चला आता भेटूया पुढं. पण धाबावरून निघलेला होता आता जेवण. आपली बस आतून अशी, आपली बस अशी काहीशी आहे, अर्धे सीट आहात, अर्धे झोपाला आहात. इकडे झोपाला बघा, अशी काही झोपाला आहे. अरे हे बरं, कपल कपल झोपल्या नाही बरोबर नाही हा. माझी बायकोने आणले म्हणून तुम्ही माझ्या अत्याचार करता का? येईल नेक्स्ट टाइम, नाही 2-3 वर्षानंतर नेक्स्ट टाइम नको. सो दिवशी अडचण घातले बाबा, अटकलो.
सगळं कसं
अरे आता पण अटकू आता. चला चला चला. इकडे ही बच्चा पार्टी झोपलेली आहे, इकडे हे झोपलेले आहेत. अर्धी झोपले आणि अर्धी जाग्यात. नुसतं झोपता नाही. अरे माझी शिदेवरी भारी ठेवले. हा मग घे ना तू, ही काय काय खाली आहे माझं बस खाली. आता काय करशील, काहीच पर्याय नाही. कुठे जायचं तर आपल्याला?
आता डेव्ही ग्रँड हॉटेलमध्ये कटरा.
आता 220 किलोमीटर आम्हाला 22 किलोमीटर 27 किलोमीटर अजून इथून जायचं आहे. 5 घंट्याची रनिंग आहे. या बसमध्ये झोपायला वगैरे कम्फर्टेबल आहे आणि फुल एसी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. बसायला जरी भेटलं तरी टेन्शन नाही, झोपायला भेटलं तर अतिउत्तम. सो असा आमचा प्रवास आता आम्ही निघणार आहोत आणि आता आपण डायरेक्ट भेटू कटराला. कुठला झोपायला तर देवणार लोक झोपले ना. आता मावशी झोपशील का आता? मग झोपायला आले आपण.
गाणी बोला भेंड्या.
चला भेटू आता पुढे. हा मंडळी, फायनली रात्री झोपून आता आम्ही हॉटेलला पोहोचलेलो आहोत आमच्या आजच्या ज्या असेल स्टेला. आणि त्या हॉटेलचं असं काहीसं नाव आहे. आता आतमध्ये तर मी गेलो नाही, पण मी चेक केला होता गुगलवर. खूप सुंदर हॉटेल आहे. एंट्रन्स पण चांगला दिसतोय. थंडी पण वाजते इकडे, तेवढी नाही म्हणजे जसे मी विचार केला तर ॲक्सेप्ट तेवढी थंडी नाही आहे, पण बऱ्यापैकी थंडी आहे. आता बघूया आतमध्ये आपली मंडळी थांबलेलीच आहे. तुम्ही आतमधला एंट्रन्स सुद्धा बघू शकता. खूप सुंदर असा आतमधला एंट्रन्स आहे. सगळेजण गेले होते आपापल्या रूममध्ये, अर्धे आहे तिथं बाकी. आतमध्ये पण खूप सुंदर आहे. रूम पण तुम्हाला मी दाखवेलच. रूम याच्यापेक्षा पण सुंदर आहेत जे मी बघितलं होतं. आणि यो व्ह्यूचा आनंद घेतोय वरतून झोपेंच्या उठले. आणि आता आम्ही झोपणार नाही आहोत. आता आम्हाला लगेच फ्रेश होऊन लगेच दर्शनाला जायचं आहे आणि मला अजून ब्लॉग पण एडिट करायचं आहे. सो आता बघूया कसं काय ते. आणि इकडे पण रूम आहेत, सगळे आपणच बुक केलं असं वाटतं. इकडचे पण आपलेच आहेत, सगळे इकडचे पण आपलेच आहेत. हा वरती रूम स्कॅन केलेला आहे आपण आणि आता बघूयात कसं काय रूम आहे. आणि सुंदर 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 रूम बघा तुम्ही. हा हा जन्नत. आणि हा तुम्हाला एक मेन इम्पॉर्टंट नोट सांगायची राहून गेली की आपल्याला आणलेला आहे जय माता दी ग्रुप दातिवली आणि किरणदाचा मेन त्यांचा फोन आला होता आणि आपल्याला प्रमोशनसाठी बोललं तरी आपली सगळी फॅमिली आहे, पण खूप सुंदर मजा येते. आणि दादा धन्यवाद मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि दादाच ना प्रमोशन नाही सांग, पण मला सांगणं आहे ना ऍज अ बिझनेस.
प्रमोशनचा विषय नाही घरचा.
दादा सांगू नको म्हटलं नाही, आपलं काम आहे सांगणं. आणि पुढच्या वर्षी जर मी ट्रिपला असेल ना तुम्हाला नक्की लवकर सांगेल यायला. पण एक बघू शकता. आणि इथं पहिलाच रूम आम्ही बुक केला वैष्णोदेवीने. काय सुंदर व्ह्यू रूम आहे, सर्व माताराणीचीच कृपा.
समोर माता राणीचा असेल.
आणि इथून व्ह्यू पण आहे का मंडळी, त्या रूम मधून आहे ना मंडळी पूर्ण व्ह्यू पण आहे माताराणीचा, आपलं ते सगळं डोंगर वगैरे. सो काय सुंदर व्ह्यू आहे तेही तुम्ही बघू शकता. सो चला आणि वॉशरूम पण बघा नीट अँड क्लीन ना मंडळी. रूमचा आतमधला तर बघितलं तुम्ही, रूमच्या बाहेरचा व्ह्यू जो आहे ना सगळ्यात भारी. या हॉटेलची शान बोलायपेक्षा या हॉटेलचा पूर्णपणे लुक त्या व्ह्यूवर आहे. आणि तुम्हाला तो व्ह्यू दाखवता, इकडे राखेत बसले राजा खुर्चीवर, तुम्हाला तो व्ह्यू दाखवता मी. भले आता रात्री आहे, रात्री पण तुम्हाला दिसेल. बाल्कनीमध्ये जाऊन ना मंडळी जो रूम आहे ना, हा जो व्ह्यू आहेच, हा तर व्ह्यू तुम्ही बघूनच घ्या आधी. हा पण चांगलाच आहे स्विमिंग ना ऑल that, पण याच्यापेक्षा भारी व्ह्यू तुम्हाला आता आणतो. बोलो जय माता दी. हा बघा काय सुंदर व्ह्यू आहे मंडळी रूममधून.
असा व्ह्यू असताना अजून काय पाहिजे? हा बघा, पुन्हा जय माता दीचा आपला डोंगरच आहे वैष्णोदेवीचा. आणि हा व्ह्यू आपला हा रूम, एक जर पडदा खोलला तर डायरेक्ट आपल्याला हा दर्शन. अजून काय पाहिजे? हा ह्या हॉटेलचा सगळ्यात बेस्ट पार्ट आहे आणि मला आवडलेला पार्ट पण हाच आहे का ज्या ठिकाणी आपण ते ठिकाणी आपल्या समोर दिसते ना, याच्यापेक्षा बेटर अजून काहीच एक्सपिरियन्स नाही आहे. आणि तो तर आहेच. आणि इकडचा हा पण खूप मस्त व्ह्यू आहे. So end of the day खूप मस्त. आता वाजलेत सकाळचे 5:30 आणि 6:30 वाजता आम्हाला दर्शनाला सुद्धा निघायचं आहे, सगळं चेंज वगैरे करून, कारण आम्ही रात्रभर गाडीतच झोपलो होतो. सो आजचा ब्लॉग आपण इथेच आहे आणि उद्याचा ब्लॉग आपण दर्शनाचा वेगळा शूट करणार आहोत. इथूनच याच बेडरूमपासून चालू होईल. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग खूप आवडला असेल. ट्रॅव्हलिंग होती, मजा मस्ती, ट्रेन आणि सर्व काही गोष्टी होत्या आणि आवडला असेल if any reason like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं पूर्ण 9 दिवसाचे 9 ब्लॉग पडणार आहेत, वैष्णोदेवी दर्शन तसेच काश्मीर वगैरे सगळं काही भेटणार आहे. सो आता सबस्क्राईब करून ठेवा जर केलं नसेल तर, आणि भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.